आयुषला आज फिरायला बाहेर आणलंय. किती दिवसापासून बोर होत होता ना तो, त्यासाठी. बघा, ही जागा अशी दिसते. आणि तो खूप चिडून गेला होता घरी, घरी बोर होत होता त्याला, तर त्याला इकडे फिरायला घेऊन आलो. अरे ओ, मातीच्या हात नको करू ना हुशार. हा, तर ही अशी काही दिसते ही एरिया. आणि सनसेट पण खूप छान झालेला आहे आज. आणि हा केव्हांच्या मम्मीच्या मागे लागलेला होता की बाहेर फिरायला घेऊन जा, पण मम्मी काही घरी होती नाही. सकाळी सांगत होते, पण सकाळी तर ऊन असतं ना दुपारी, त्यामुळं मग मम्मी होती नाही. तर याला सोबत घेऊन आलो आता मी एकटा. माझे पण कामं पडले लॅपटॉपवर भरपूर, पण काय करावं लागेल, या कार्ट्याला घरी आणलंय तर मग घेऊन तर जावं लागेल फिरायला. चल. अरे, इकडं कशाला आला तू? इकडं काटे येत ना रे हो हुशार. आणि हा जो मागचा एरिया आहे ना, हे ना प्लॉट इथे पूर्ण आणि हे ना धरणगावाच्या बाहेरच्या साईड आहे पूर्ण, त्यामुळे हे काही असं दिसतं एरिया. बघा आता तो काय करतो हा. आता त्याच्याकडे एवढी हिंमत आहे का, तो दगड पकडतो. बघा किती मोठा दगड पकडतो. खरं तुझ्याकडून पकडला जाईल का तो दगड? पकडतो बरं. हे सगळं समजतं त्याला हा? हालत पण नाही त्याच्याकडून. इकडे ऐ. हा. ऐ, दगड कुठं मारतोय तू हुशार? कोणाला लागलं तर? बघ तिकडे अंकल आहे हा, ते रागवतील बघ, ते तिकडे बसलेले आहेत. इकडे तू माझ्याकडे. हो, हा बघ, हा दगड आहे, हा फेक तर तुझ्याकडून पकडला जातो का बघतो मी. फेक, फेकला जातोय का? फेक जोरात. असं का बरं करतोय तू? का बरं करतोय? सकाळपासून हु करतोय हुशार. हा, हे बघ किती मस्त दिसतंय. ओ बाप, इकडे भूत आहे रे. हो, इथं पण भूत आहे बाप. इकडे माझ्या जवळ आहे. हा, माझ्या जवळ आहे. हे बघ, हे भूत आहे. इकडे बाहेर बाहेर आलो, आमच्या मागे येऊन गेली ती. बाप, बघा, आमच्या मागे भूत येऊन गेली. बघ, हे घरातलं भूत आहे ते. ते कधी घरात निघतं, कधी बाहेर निघतं, असं काय भूत आहे. बघ कसं करते ती, बघ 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 कशी करते. अरे, मुलगा घाबरतोय ना. जा, निघ इथून जा. आमच्या सोबत फिरायला आली तू. तू जिथे जातो ना तिथं येते ती. आई जिकडे जातो ना तिकडे येते ती. बापरे, जा जा करतोय, जा बोलतोय का ता बोलतोय काय समजत नाहीये. हा, निघ इथून, निघ निघ इथून जा. चला, मलाच घरी जाऊ द्या. आपण घरी जाऊ, एक काम करू ना, आपण घरी जाऊ. बघा कशी चालते ती, बघ हा. बघ कशी चालते बघ.
कशी करते बघ. चल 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 चल, पळ. जा जा, सांग तिला, जा जा, निघ निघ इथं. वराला खेळू पण देत. अरे गेलं रे ते भूत. कुठं होतं बघ, इथं होतं ना ते भूत. भूत कुठं होतं भाऊ? इथं होतं बघ, इथं होतं, चाललं गेलं, बरं झालं ना. चल आपण बी जाऊ आता, संध्याकाळ होण्यात आली, 6:30 वाजून गेले ना. चल, चलतोय का?